नमस्कार मित्रांनो स्क्रीनवरती तुम तुम्ही बघत असलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील असून एका वकिलावरती कशा प्रकारे कट कारस्थान रचून त्याच्यावरती हल्ला केला जातोय हे स्पष्टपणे या व्हिडिओतून दिसतंय हा व्हिडिओ जनता तुम्ही आम्हीच काय पोलीस आणि कोर्टाने जरी बघितला तरी या व्हिडिओतून स्पष्ट होईल की कोण कुणावरती अटॅक करत आहेत कोण डिफेन्स मोडमध्ये आहे तर कोण अटॅक मोडमध्ये आहे भर रस्त्यात आणि पावसामध्ये हा फार प्रसंग या व्हिडिओमध्ये चित्रित झालेला आहे या घटनेची संपूर्ण राज्यात चर्चा यासाठी आहे कारण यातील पिढी हे वकील आहे या वकिलानं पांढरा शर्ट घातलेला आहे शर्टिंग केलेलं आहे आपल्याला व्हिडिओमध्ये ते स्पष्ट दिसत आहे शर्टिंग केलेला पांढरा शर्ट घातलेला ब्लॅक पॅन्ट असलेला शूज असलेला वकील आज उर्ती। उर्ती हा स्वतःच्या बचावार्थ मागे जातो आणि त्याच्याविरुद्ध अटॅक करणारे भुंड प्रवृत्तीचे नवालीस छाप लोक भर रस्त्यावरती त्याच्यावरती हा अटॅक करताना आपल्याला दिसून येतो या व्हिडिओत ते अडवते हिरण हे आपल्या आपल्यातला का त्यांच्याकडे परवानाधारक लायसन्स असलेलं गन आहे रिव्हॉल्वर आहे परंतु ते त्या रिव्हॉल्वरचा वापर करत नाही फक्त ती जनता हातात काढून ते पुढे चालत असतानाच त्यांच्याकडून प्रयत्न हे हिंद लोक करताना स्पष्टपणे व्हिडिओमध्ये आहे ठरवलं असतं तर ॲडव्होकेट किरण यांनी ती जन वापरली त्यांनी कोणती करणं पाहिलेलं जनतेच्या अनेक प्रश्नावरती ॲडव्होकेट किरण हे न्यायालयीन तसेच रस्त्यावरचे संघर्ष करण्यासाठी ओळखले जातात परंतु त्यांच्यावरती अठरा ऑगस्ट रोजी ही घटना ओढून आली नव्हे त्यांच्याविरुद्ध हे कटकारस्थान कारस्थान आल्याचं बोललं जातं त्यांच्याविरुद्ध हे कटकारस्थान का कोणी केलेलं आहे तर एक परप्रांतीय वकील की ज्याचं नाव संजय श्रीवास्तव आहे या वकिलाला पूर्वग्रह दूषित असल्यामुळंच त्याने हा ॲडव्होकेट किरण या मराठी वकिलावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे तर त्याचा झालं असं की नो पार्किंगमध्ये कोर्टामध्ये पार्किंगची को पार सुविधा असते परंतु त्या ठिकाणी गाडी कुठं पार्क करायची कुठे नाही करायची याबाबत स्पष्ट बोर्डवरती मिळेल असतो तर कोर्टात ठरवून दिलेल्या पार्किंग वॉट्समध्ये गाडी लावण्याऐवजी दुसरीकडेच गाडी लावलेली असल्यामुळं श्रीवास्तव यांच्याबद्दल कोर्टात आणि इतरत्र तक्रारी करण्यात आली आणि याच गोष्टीचा राग धरून सरप्रांतीय वकील संजय श्रीवास्तव याने मराठी असलेले वकील ॲडव्होकेट किरण छन्ने यांच्यावरती हा भर रस्त्यात आणि पाऊस सुरू असतानाचा हल्ला करून हल्ला केल्याचा आपल्याला दिसून येत आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये हो त्या परप्रांतीय वकील श्रीवास्तव याच्या मागे ते एक आमदार आहे आणि त्या आमदाराने हा व्हिडिओ बघून त्या, त्या मराठी वकिलाला मदत करण्याऐवजी श्रीवास्तव याच्या बाजूने त्याने दबाव आणल्याचं चर्चा आहे आणि तो दबाव आणून ज्याच्यावरती अटॅक होतोय त्याच्यावरती हत्येचा प्रयत्न हत्येचा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळं या घटनेचा वकील आणि जनतेतील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी पुरोगामी विचारांच्या सर्व स्तरातील संघटना आणि कार्यकर्त्यांनी याचा निषेध केलेला आहे नव्हे संताप देखील व्यक्त केलेला आहे किरण किरणचन्ने हे सामाजिक कार्यात अग्रेसर असतात जनतेबरोबर असते वकील संघटनेत देखील लोकप्रिय आहेत याचमुळं त्यांना तेथील वकील संघटनेनं त्यांच्या याचं प्रेसिडेंटपद म्हणजे अध्यक्षपदाच्या निवडणुकीत देखील ॲडव्होकेट किरण यांना निवडून दिलेलं आहे आता प्रश्न असा राहतो की महाराष्ट्रात जर परप्रांतीय लोक हे काही अपप्रवृत्तीचे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतील आणि ते जर या पद्धतीने मराठी असलेल्याच वकिलाला या पद्धतीने हल्ले करण्याची धमकी किंवा हल्ला केलाच आहे त्या अठरा ऑगस्टला त्यांनी तर मग नेमकं सरकारने करायचं काय नुकताच मुंबई आणि आपल्या राज्यभरात मराठी आणि हिंदी या विषयावरनं मोठं वादंग पेटलं या वकिली क्षेत्रात देखील अशा पद्धतीने जर गुन्हेगारीला समर्थन करणारे काही वकील असतील नव्हे तर गुन्हेगारी तटामध्ये कारस्थानामध्ये जर ते सहभागी होत असतील तर पोलीस न्यायालय आणि एकंदरीतच समाजानं देखील याचा गांभीर्यानं विचार करणं हे गरजेचं आहे शेवटी हा व्हिडिओच एक सत्य ट्रुथ फॅक्टवरती आधारित आहे आणि या व्हिडिओतून चित्र स्पष्ट होत आहेत मराठी वकिलाची चूक आहे की या हल्लेखोरांची चूक आहे त्यामुळं या संपूर्ण व्हिडिओबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त व्हा मराठी आणि हिंदी परप्रांतीय आणि महाराष्ट्रीय याबद्दल अनेकदा वाद आपण माध्यमांमध्ये बघितलेले आहेत तुम्हाला जर की या वादाबद्दल नेमकं काय वाटतंय ॲडव्होकेट किरणचंदे किरण चंदे यांना तुमचं समर्थन द्या त्याचबरोबर मराठी भाषा मराठी प्रांत आणि मराठी माणूस याचा आदर हा सरकारबरोबरच समाजातील इतरही घटकांनी करणं गरजेचं आहे नव्हे ते प्रत्येकाने कसोशीनं वाढत जय हिंद जय मात